श्री स्वामी समर्थ. आज आम्ही घरात काहीतरी चमचमीत असं बनवायचं ठरवलं, तर काय बनवावं? तर साधं सोपं मटर पनीर, इझिली बनणारं. चला करूया सुरुवात. तेल तापवून घेतलं आहे. तेलात मी राई जिरं फोडणीला घातलं आहे. जरा तडतडू देऊया ही फोडणी. आणि आता यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकून घेऊ. आणि आता 2 कांदे, 3 टोमॅटो असे हे मी घेतलेलं आहे. हे प्रमाण तुम्ही कमी जास्तही करू शकता, तुम्ही मटार आणि पनीर किती घेताय त्या प्रमाणावर. माझं हे 2 कांद्याचं आणि 3 टोमॅटोचं, कारण मला थोडंसं आंबट ग्रेव्ही लागते म्हणून मी 3 टोमॅटो, नाहीतर 2च 2 बरोबर आहे. हे प्रमाण घेऊन ही फोडणी आता आपण परतून घेऊ छानपैकी. त्यामध्ये मी कढीपत्ता घातला आहे. यात आपण कसुरी मेथी घालू शकतो, पण आत्ता माझी संपली असल्या कारणाने मी नाही घातली. आता यामध्ये हळद, धणेजिरे पावडर, लाल तिखट घालून हे मिश्रण पुन्हा छान ढवळून घेऊ. हे पहा, हे मिश्रण एक 7 ते 8 मिनटं परतून झाल्यावर ते काढून घेऊ. आणि आता त्याच कढईत आपण थोडंसं तेल वाढून पनीर शॅलो फ्राय करून घेऊ, कारण की ऑलरेडी त्यातला मसाला असल्यामुळे पनीरला वेगळा कोणताही मसाला लावायची गरज नाही. एकीकडे मी मटार शिजवून घेतलेले आहेत, ते मी एक साईडला ठेवून दिले आता. आणि आपण पनीरवर थोडंसं मीठ भुरभुरून पनीर पुन्हा एकदा छान परतून घेऊ. हे पहा, आणि एक 3 ते 4 मिनटात पनीर आपलं छान शिजून तयार होतं. ही मी एक ग्रेव्ही घेतली आहे. ही कोणत्याही कंपनीचं मी इथे पेड प्रमोशन नाही करत आहे. ही सुहाना मटर पनीर मिक्स रेडीमेड, खूप चवीला छान. यामध्ये मिठाचं प्रमाण ऑलरेडी असल्यामुळे आपण यात मीठ कुठेही जास्त ॲड करणार नाही आहोत. हे पहा, तेल आता वाढवून घेतलं आहे. आणि ती जे कांदे टोमॅटोचे मी तयार केलेलं मिश्रण होतं ते मी मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. आता तेच मिश्रण आपण यात फोडणीला घालून हे तेलामध्ये आपण छान पुन्हा परतून घेऊ. हे थोडंसं आधी परतले असल्याकारणाने आता इथे थोडं आणखीन एक 7 ते 8 मिनटं हे परतून घेतल्यानंतर आपण यामध्ये छानपैकी आपलं मटार जे शिजवलेलं होतं ते मटार यात घालून घेऊ. मटारही छान शिजले असल्याकारणाने इथेही जास्त आपल्याला वेळ लागणार नाही. आणि मटार आणि या सगळ्या मिश्रणाला एक 2 ते 3 मिनटं पुन्हा छान शिजवून घेतल्यानंतर आपण यामध्ये आपले शॅलो फ्राय केलेले पनीर घालणार आहोत. यामध्ये पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या सोयीनुसार ठेवू शकता.
आता या ग्रेव्हीला चांगलं शिजल्यानंतर आपण यात आपले पनीर घालून घेऊ. थोडीशी कोथिंबीर भुरभुरू. पुन्हा ही भाजी फक्त 5 मिनिटासाठी मंद आचेवर शिजवून घेणार आहोत की झालं आपलं मटर पनीर तयार. माझी रेसिपी आवडल्या असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्ससुद्धा करा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.